दरम्यान महायुतीतील शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीबाबत केलेल्या उलट्या होतात या वक्तव्याबद्दल भाजपच्या प्रवीण दरेकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीत वितुष्ट येईल असं वक्तव्य करणं चुकीचं आहे, जबाबदार मंत्र्यांनी अशी वक्तव्य करू नयेत अशी प्रतिक्रिया प्रवीण दरेकरांनी दिली. त्यांच्याशी बातचीत केली आहे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी.
मंत्री तानाजी सावंत यांच्या वक्तव्यावरून आता महायुतीत बिघाडी होताना दिसत आहे. भाजपचे नेते प्रवीण दरेकर सर आपल्यासोबत आहे. प्रवीणजी, काल तानाजी सावंत यांनी वक्तव्य केले की राष्ट्रवादीमुळे मला ओकारी येत आहे, कसं बघताय त्यांच्या वक्तव्याकडे?
नाही, मला वाटतं जेव्हा महायुतीमध्ये आपण एकत्रित काम करतो त्यावेळेला महायुतीमध्ये वितुष्ट येईल अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करता कामा नये आणि एका जबाबदार मंत्र्याचं तर अशा प्रकारचं वक्तव्य येणं त्या ठिकाणी महायुतीसाठी उचित नाही आणि त्याच्यामुळं मला वाटतं अशा प्रकारचं वक्तव्य करणं चुकीचं आहे, त्यांनी टाळायला पाहिजे. परंतु लगेच त्या वक्तव्याचा आधार घेत पुन्हा आणखी वातावरण गढूळ होणार नाही याची सुद्धा दक्षता महायुतीच्या संबंधित पक्षांनी घेतल्यास त्या ठिकाणी वातावरण चांगलं राहू शकेल. आता त्यांचा तर स्तर घसरायला लागलाय, अजून थोडे दिवस आम्ही वाट पाहू, परंतु अशा प्रकारचं देवेंद्रजींना खुनी बिनी जर बोलणार असतील तर त्या ठिकाणी आम्हालाही जरांगेचा त्याच्या वक्तव्याचा हिशोब चुकता करावा लागेल.
कॅमेरा पर्सन श्रीकांतसोबत मी आवेश तांदळे, pudhari news, Mumbai.